नमस्कार, मी सुप्रिया इसरे स्पर्धा परीक्षा संघर्ष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. थंबनेल बघून तुम्हा सर्वांनाच एक अंदाज आला असेल आज आपण कोणत्या टॉपिकवर बोलणार आहोत ते, कारण की आज सकाळी नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती की वीस मेपासून मैदानी चाचणी घेण्यासाठी करिता सुरुवात होणार आहे. आणि ही जाहिरात बघून सकाळपासून नक्कीच तुमच्या सर्वांच्या मनात एक मोठा प्रश्न उपस्थित झाला असेल की ही न्यूज खरी आहे का आणि नक्की सुरुवात होणार आहे का. तर मी या सर्व प्रश्नांची उत्तरं घेऊन तुम्हाला भेटायला आलेली आहे. ॲक्च्युली उत्तरं म्हण उत्तरं म्हणजे असं नाही की मी कन्फर्म नाही सांगू शकत की वीस मेपासूनच सुरुवात होणार आहे, पण मी तुम्हाला इतकं नक्की सांगू शकते की आज ना उद्या हे राऊंड तुम्हाला द्यायचंच आहे, आज ना उद्या तुम्हाला लेखी द्यायचीच आहे. तर तुम्ही आज त्या गोष्टीवर विचार करून किंवा नक्की दहा लोकांना विचारून तुमचा वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही अभ्यास आणि प्रॅक्टिस ह्या गो दोन्ही गोष्टी जोरात चालू ठेवाव्यात असं माझं वैयक्तिक मत आहे. जर तुम्हाला माझं मत पटत असेल तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, अन्यथा तुम्ही व्हिडिओ स्किप केलात तरी काही हरकत नाही आहे, कारण की मी तुमचाही देखील वेळ वाया घालवत नाही आणि माझाही मला वेळ वाया घालवायचा नाही आहे. कारण की खूप बिझी शेड्यूल आहे आमचं, पी टी सीमध्ये सुद्धा बिझी शेड्यूल असतं आणि आज आम्ही भंडारा या ठिकाणी गेले चार दिवसापासून बंदोबस्तकरिता आलेलो आहोत आणि या बिझी शेड्यूलमध्ये असतानासुद्धा मी तुमच्याशी कन्व्हर्सेशन करण्याचा प्रयत्न करते, because मला असं वाटतं की तुमचा वेळ वाया जाऊ नये आणि तुमची स्टडी आणि अभ्यास दोन्ही गोष्टी जोरात आणि पू परिपूर्ण व्हाव्यात असं माझी वैयक्तिक इच्छा आहे. तर मग तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं पी टी सीबद्दल की आमचं ट्रेनिंग हे पूर्णतः नऊ महिन्याचं होणार नाही आहे. अंदाजे सप्टेंबरपर्यंत म्हणजे जवळजवळ सात साडेसात ते आठ महिन्याचं आमचं ट्रेनिंग होण्याची शक्यता आहे. अगदी म्हणजे नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत की ट्रेनिंग ही सप्टेंबरपर्यंत संपणार आहे. तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी जे तुम्हाला माहिती दिली आहे सकाळच्या जाहिरातीमध्ये की वीस मेपासून मैदानी चाचणीकरिता सुरुवात होणार आहे आणि ऑक्टोंबरच्या एंडिंगपासून ट्रेनिंगकरिता रवाना करणार, म्हणजे ट्रेनिंगसाठी रिझल्ट लावून ट्रेनिंगसाठी तुम्हाला रवाना करणार. तर ही गोष्ट मला तरी असं वाटतं की हे असं होण्याचे चान्सेस आहेत, कारण की जर एक अंदाज बघितला तर आमचं ट्रेनिंग हे सप्टेंबरपर्यंत संपतं. म्हणजे मी प्रॅक्टिकली तुम्हाला गोष्टी समजावून सांगते, तुम्हाला समज म्हणजे तुम्हाला कसं माझा प्रॅक्टिकल विचार तुम्हाला कसे वाटतात ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचं ट्रेनिंग हे जवळजवळ मला सप्टेंबरपर्यंत संपतं आहे. ऑक्टोंबरमध्ये विधानसभा इलेक्शन आहे, तर हे विधानसभा इलेक्शन एक महिना चालणार, म्हणजे ऑक्टोंबर महिना पूर्ण विधानसभा इलेक्शनमध्ये जाईल. आणि राहिला प्रश्न नोव्हेंबरचा, तर ऑक्टोंबर एंडिंग त्यांनी सांगितलीच आहे, तर आपण नोव्हेंबर पकडूया. जास्तीत जास्त नोव्हेंबरमध्ये रिझल्ट लागून किंवा ट्रेनिंग सें ट्रेनिंग सेंटर हे सप्टेंबरमध्येच खाली होणार, त्यामुळे त्यांना ऑक्टोंबरमध्ये किंवा नोव्हेंबरच्या स्टार्टिंगला तुम्हाला ट्रेनिंगला पाठवण्यात काहीच हरकत नाही आहे. ट्रेनिंग सेंटर खाली जर ठेवू शकत नाही, सो ते नोव्हेंबरपर्यंत रवाना करू शकतात, असे चान्सेस तर आहेत. आणि राहिला प्रश्न वीस मेपासून, कारण की ऑक्टोंबरमध्ये विधानसभा असल्याकारणाने त्यांच्या हातात फक्त चारच महिने आहेत. मे म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे चारच महिने आहेत. तर ह्या चार महिन्यात त्यांना मैदानी चाचणी प्लस लेखी परीक्षा ह्या दोन्ही गोष्ट क गो दोन्ही गोष्टी कवर करून रिझल्ट लावून तुम्हाला नोव्हेंबरपर्यंत ट्रेनिंग सेंटरसाठी रवाना करायचं आहे. सो ह्या सर्व गोष्टी पॉसिबल आहेत.
त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्हली घ्या की वीस मेपासून मैदानी चाचणी होण्याची शक्यता आहे आणि या विचारानेच तुम्ही तुमच्या प्रॅक्टि अभ्यासाला आणि ट्रेन ग्राउंडसाठी तुम्ही तयारी जोरात चालू ठेवा असं माझं मत आहे. कोणालाही विचार कोणालाही विचारत बसू नका की काय होणार आहे, ग्राउंड होणार आहे का किंवा कसं आम्ही या जिल्ह्यात फॉर्म भरला तर ह्याची कट ऑफ किती जाईल. या सर्व गोष्टींमध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे आणि ट्रेनिंगकडे आपल्या अभ्यासाकडे आणि ग्राउंडकडे फोकस करा. आणि काही डाऊट असेल किंवा काही प्रॉब्लेम असतील तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा, कारण की मला जसं वेळ पॉसिबल होतो तसं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. तर प्लीज मला थोडं समजून घेण्याचा सुद्धा तुम्ही प्रयत्न करा, कारण की काही असेल अडचणी तर कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि काही मी चुकीचं बोलली असेल तर प्लीज सॉरी ॲक्च्युली, कारण की खूप गडबडीत असे व्हिडिओज बनवता येत नाहीत आणि मी तो प्रयत्न करते गडबडीत तुम्हाला एखादी इन्फॉर्मेशन सांगण्याचा किंवा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा. तर थोडं कोऑपरेट करा, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर नक्की एक लाईक करा आणि जे तुमचे पोलीस भरती करणारे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्या सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या गोष्टी समजू देत, त्यांचासुद्धा वेळ वाया जाऊ नये. कारण की आपण इतके वर्ष मेहनत करतो आणि शेवटच्या क्षणी अशा गोष्टींमुळे आपण आपला वेळ वाया घालवतो. जेव्हा खरी गरज असते अभ्यासाकडे आणि ग्राउंडकडे कॉन्सन्ट्रेट करण्याची, तेव्हा ॲक्च्युली आपण फोकस दुसरीकडे, आपलं माइंड डायवर्ट होतं. त्यामुळे असं काहीही न होता माझं असं मत आहे की तुम्ही फक्त अभ्यास आणि ग्राउंडकडे फोकस करा. जे उद्या होणार ते आज होईल असं समजा. जे आपल्याला काही दिवसांनी ग्राउंड द्यायचं आहे ते वीस तारखेपासून ग्राउंड द्यावं लागेल, कारण की जितका वेळ वाया म्हणजे जास्त वेळ वाढणार, आपण बोलतो की अजून थोडे महिने भेटले पाहिजेत, पण तेवढे महिने आपण एक एक दिवस आपण अरे अजून खूप दिवस आहे, खूप दिवस आहे असं करून आपण वेळ वाया घालवतो. त्यामुळे जेवढं लवकरात लवकर प्रत्येक गोष्ट शक्य होईल तेवढी चांगली असते. त्यामुळे आणि आता वातावरण खूपच खराब आहे, खूप गरमी वाढली आहे. इथे आम्ही भंडारा जिल्ह्यात आहोत, इथे तर खूपच तापमानाचं म्हणजे प्रमाणच नाही आहे, इतकी गरमी आहे की काहीच सांगू शकतच नाही आहे. त्यामुळे जास्तीत जास्त पाणी इंटेक करा, पाणी प्या, जास्तीत जास्त फ्रूट्स खा आणि ग्राउंडवर फोकस करा. स शक्यतो तरी सकाळचं ग्राउंड कवर करण्याचा प्रयत्न करा. ग्राउंडला जास्तीत जास्त सकाळचा वेळ द्या, दुपारच्या उन्हात जास्त त्रास करून घेऊ नका. बस, अजून काय असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि मला शक्यतो गेल्या व्हिडिओवर बहुतेकांचे प्रश्न होते की आम्हाला वेटिंगबद्दल सांगा, तर वेटिंगबद्दल सांगण्यासारखं आता काही आहेच नाही, कारण की त्यांनी फॉर्म्स काढले, फॉर्म्सची भ भरण्याची मुदतसुद्धा संपली, परत त्यांनी आता मैदानी चाचणीचं तारीखसुद्धा काढली. असं सर्व असताना आता वेटिंगबद्दल काय प्रश्न उपस्थित राहणार नाही. आणि जरी वेटिंग उघडली तरी इतकं लक्षात ठेवा की सुरुवातीचे चार पाच चार पाच मुलांचेच म्हणजे त्यांचंच लक उघडू शकतं. कारण की आज आमच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये सुद्धा दोन जागा रिकाम्या आहेत. एक मुलगी तिचं तलाठीमध्ये सिलेक्शन झालं तर ती मुलगी तिथे रवाना झाली, तिने ती जिल्हा परत झाली, तिने पोलीस म्हणजे तिने स्वतःचा राजीनामा दिला, ती तलाठीमध्ये झाली. आणि एका मुलीचा सुद्धा काहीतरी इश्यू होता, त्यामुळे ती पण रिटर्न झाली. तर या ट्रेनिंग सेंटरमध्ये दोन जागा रिकाम्या, त्या कोणत्या कास्टच्या आहेत, काय आहे त्याचं काहीच आयडिया नाही आहे. त्यामुळे आता जे काही वेटिंग उघडेल ती सुरुवातीच्या एक दोन एक दोन मुलांनाच संधी आहे. त्यामुळे सर्वांनी विचारविनिमय त्याच्यावर विचार करत बसून आपला वेळ वाया घालवू नका. येणाऱ्या भरतीकरिता तयारी करा. कमी जागेंची भरती आहे, त्यात आपला नंबर कसा लागेल या गोष्टीकडे फोकस करा आणि काही असेल तर मला नक्की विचारा, मी नक्की तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत तुम्ही बाकीच्या गोष्टी कोणाला न विचारता, कोणत्या यूट्यूबरला किंवा अजून कोणालाही वेळ न विचारता तुम्ही स्वतःच्या मनावर विश्वास ठेवा की तुम्ही शंभर टक्के ग्राउंड देऊ शकता आणि शंभर टक्के भरती तुम्ही काढणार. जी कोणतं कोण ज्या कोणत्या जिल्ह्यात तुम्ही एक फॉर्म भरला आहे ती जागा ही नक्की तुमचीच आहे, एवढा कॉन्फिडन्स स्वतःमध्ये असू द्या. बाकी मला अजून काहीच बोलायचं नाही आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. आणि एक एक गोष्ट मला सांगायची राहिली, सुरुवातीला सांगायची होती की जर आवाज येत नसेल, कारण की हे सगळे व्हिडिओज मी असे ओपन पॅसेजमध्ये बनवते, त्यामुळे जर कोणाला आवाज येत नसेल तर प्लीज हेड हेडफोन्सचा यूज करा, कारण की ओपन हे ओपन वातावरणात, ओपन क्लायमेटमध्ये आवाज थोडासा स्प्रेड होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हेडफोन्स वापरा, तुम्हाला आवाज माझा क्लिअर कट ऐकू येईल. कारण की मी पण हेडफोन्स लावूनच व्हिडिओ बनवते, सो मी थोडं हे करते, तर तुम्ही तर मला थोडं कोऑपरेट करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की मेसेजमध्ये सांगा, जेणेकरून मला थोडं असं मोटिवेट फील होऊ दे आणि अजून काहीतरी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची मला संधी भेटू दे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार, काळजी घ्या सर्वांनी. मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला ट्रेनिंग सेंटर ट्रेनिंग सेंटर संदर्भात असू दे, भरती संदर्भात असू दे किंवा अजून काही तुम्हाला काही विचार असेल तर मला विचारा, मी नक्की तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा माझा प्रयत्न प्र परिपूर्ण प्रयत्न असेल. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.